वणीत मटका सुरूच, आमदाराच्या धाडीनंतर ठाणेदार कारवाई करणार का? वणी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी भाजीमंडी परिसरात सुरू असलेल्या एका मटका अड्ड्यावर दिनांक 9 मे रोज गुरुवारी संध्याकाळी धाड मारली. त्यामुळे चांगलीच खळबळ उडाली. आमदार पोलिसांचे पथक घेऊन येत असल्याचे पाहून मटकापट्टी चालवणारे पसार झाले. त्यामुळे ही धाड अयशस्वी ठरली. मात्र यामुळे घरफोडीचे सत्र सुरू असलेल्या वणी परिसरात अवैध धंदे राजरोसपणे सुरू असल्याचे सिद्ध झाले आहे. दरम्यान ठाणेदार हप्ता वसुलीत गुंग असल्याचा खळबळजनक आरोप खुद्द आमदारांनीच केल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. दरम्यान परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्याची माहिती द्यावी, मी स्वतः धाड मारेन, असे आवाहन संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी वणी विधानसभा क्षेत्रातील जनतेला केले आहे. या प्रकरणामुळे आगामी काळात आमदार विरुद्ध ठाणेदार असा सामना पाहायला मिळणार आहे.
त्या 3-4 महिन्यापासून वणी शहरात अवैध धंद्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. वस्तुतः मी प्रत्यक्ष दोन तीनदा ठाणेदारांना समज दिली, हे जे पट्ट्या, झेंडीमुंडी, क्लब, ओपन पत्ता अशा प्रकार वणी विधानसभेत जमणार नाही, तुम्ही तातडीने बंद करा. SP साहेबांना माहिती दिली, पण दुर्दैवानं काही परिणाम झाला, दिवसेंदिवस अजून प्रमाण वाढत होतं. मी जेव्हा जेव्हा PIला सांगतो बंद करतो म्हणते आणि बस 10 मिनिटात PI जायच्या पहिले ते धंदे बंद होते. म्हणजे पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने त्यांना माहिती द्यायचं आम्ही येणार आहोत. पण शेवटी मी अतिशय व्यथित होऊन मी स्वतः गेलो, जाळ पाहिली, पट्ट्या पाडताना झेंडीमुंडी सट्टापट्टा चालत नाही आणि मी स्वतः पाहिलं आणि मी ते फोटो काढले, ते पळून गेले अक्षरशः सर्व साहित्य सोडून. कारण की वणी शहरात 3-4 ठिकाणी असे सुरू आहे आणि सामान्य माणूस जो अतिशय परिश्रम करून, मेहनत करून, दिवसभर करून जो आपला म्हणजे स्वकष्ट करून मिळवलेला पैसा अशा धंद्यामध्ये तो हारतो, त्यामुळे त्याचा परिणाम कुटुंबावर, लहान मुलावर होतो. म्हणून मी अशा धंद्याला माझा विरोध आहे. म्हणून मी आज धाड मारली तिथून. म्हणजे फार एवढं दिवसा ढवळ्या लाईन लावून MSCBची लाईन सुरू करून MSCB लक्ष नाही. नगर परिषदच्या तिथं उर्दू प्राथमिक शाळा आहे, पवित्र अशा शाळेच्या भिंतीत लादून म्हणजे एवढं मटके क्लब लपून छपून चालताना पाहिले तर एवढ्या दिवसाएवढ्या आज म्हणे 5-7 10 ठिकाणी सुरू आहे. म्हणून मी त्यांना समज दिली, अतिशय कडक शब्दात राहील, तुमच्या परिस्थिती या धंदे तातडीने बंद करा, अन्यथा आपण शेवटी ठाणेदारबद्दल म्हणजे निष्क्रिय ठाणेदार यासाठी म्हणतो की या ठाणेदार आल्यापासून मागच्या 3 महिन्यात चोऱ्या झाल्या, दरोडे झाले, खून झाला, कशाचा पत्ता नाही आणि यावेळी धंदे फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणून ठाणेदार आल्यापासून हे प्रमाण वाढले. म्हणून ठाणेदारांना समज दिली आपल्या वर्तनात आणि आपला जो दबाव निर्माण करा, अन्यथा नाईलाज म्हणून शेवटी अशा ठाणेदाराची हकालपट्टी करू आणि बदली करू. शेवटी गृह डिपार्टमेंट आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सांगते, फडणवीस साहेब आहे, फडणवीस साहेब जेव्हा या डिपार्टमेंटचे मंत्री आहे आणि सत्तेतला आमदार म्हणून आमची जबाबदारी आहे, अशा धंद्याला आमचा पाठबळ राहणार नाही. म्हणून मी स्वतः धाड मारली. माझ्या पदाधिकारी असेल, माझे सर्व PA कर्मचाऱ्यासोबत धाड मारली आणि ते मारली आणि असेच धाड अधूनमधून रोज आम्ही मारू आणि अवैध धंदे बंद करण्याचा प्रयत्न करू.